आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Deoni तालुक्यातील वलांडी येथे प्रहार जनशक्ती कामगार आघाडीच्या वतीने 17 जून 2025 रोजी वलांडी गावातील शासनमान्य देशी दारू दुकान वलांडी प्राथमिक आरोग्य केंद्रासमोरून 5 किलोमीटर अंतरावर स्थलांतरित करावे, गावातील अवैध देशी दारू दुकान बंद करावे या मागणीसाठी निलंगा उदगीर राज्यमार्गावरील रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्या आंदोलनात प्रहार संघटनेने ग्रामपंचायतीला आणि पोलीस प्रशासनाला व महसूल विभागाला येत्या 8 दिवसात विशेष ग्रामसभा घेऊन देशी दारू दुकान 5 किलोमीटर अंतरावर स्थलांतरित करून अवैध देशी विक्री बंद करण्याची मागणी केली होती. परंतु आजपर्यंत कोणत्याच प्रकारची कारवाई न झाल्याने 4 जुलै रोजी वलांडी ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांना महिलांनी निवेदन देऊन येत्या एक महिन्यात देशी दारूसाठी विशेष महिला ग्रामसभा घेऊन अवैध आणि चोरटी देशी दारू विक्री होत असलेली त्वरित बंद करण्यात यावी म्हणून गावातील महिलांनी एक निवेदन दिले. सदर निवेदन जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक यांना देण्यात येऊन यावर निर्णय न झाल्यास महिलांनी वलांडी ग्रामपंचायत व राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक कार्यालय लातूर समोर आक्रोश आंदोलन करण्यात येणार आहे. सदर प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालून वलांडीत आणि देवणी तालुक्यात होत असलेली अवैध देशी दारू बंद करण्यात यावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेसह महिलांकडून होत आहे.